सर्पसंवर्धन, पर्यावरण संरक्षण आणि जनजागृतीच्या दृष्टीने बऱ्याच वर्षानंतर अमरावती येथे राज्यस्तरीय सर्पमित्र संमेलनाचे भव्य आयोजन करण्यात आले असून येत्या 16 फेब्रुवारी रोजी हे संमेलन पार पडणार आहे. सर्पांविषयी असलेल्या गैरसमज दूर करत सकारात्मक दृष्टिकोन निर्माण करण्यासाठी हे संमेलनाचे आयोजन करण्यात आले आहे. यावर आयोजित पत्रकार परिषदेत माहिती देण्यात आली.
सर्पसंवर्धन, पर्यावरण संरक्षण आणि समाजात जनजागृती घडवून आणण्याच्या उद्देशाने अमरावती येथे राज्यस्तरीय सर्पमित्र संमेलनाचे आयोजन करण्यात आले आहे. हे संमेलन 16 फेब्रुवारी 2026 रोजी स्थानिक सांस्कृतिक भवन येथे पार पडणार आहे. या संमेलनामध्ये राज्यभरातील सर्पमित्र एकत्र येणार असून त्यांच्या कार्याचा आढावा, प्रत्यक्ष अनुभव आणि मानव सर्प संघर्ष टाळण्यासाठीच्या उपाययोजनांवर सखोल मार्गदर्शन करण्यात येणार आहे. संमेलनाचे उद्घाटन अमरावती येथील ज्येष्ठ समाजसेवक लप्पी सेठ जाजोदिया यांच्या हस्ते होणार असून कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आमदार रवी राणा आणि या संमेलनाच्या प्रमुख अतिथी म्हणून माजी खासदार नवनीत राणा उपस्थित राहणार आहेत. तसेच प्रमुख पाहुणे म्हणून राहुल गडपाले आणि डॉक्टर विक्रम रोडे हे मान्यवर उपस्थित राहतील. संमेलनामध्ये महाराष्ट्राला परिचित सर्पमित्र व तज्ज्ञ मार्गदर्शन करणार असून यामध्ये अनेक सर्पमित्र तसेच अमरावतीचे वन्यजीव अभ्यासक अद्वैत केवले आणि अशर खान यांचा समावेश असणार आहे. उद्घाटन समारंभ आणि इतर महत्त्वाच्या सत्रांचे सुयोग्य आयोजन करण्यासाठी टीम झेनिथकडून जोरदार तयारी सुरू आहे. हे संमेलन यशस्वी करण्यासाठी अमरावतीतील सर्व सर्पमित्र एकत्रितपणे प्रयत्नशील असल्याचे आयोजकांनी सांगितले. या संमेलनात सर्पसंरक्षण, पर्यावरण संतुलन आणि मानव सर्प संघर्ष कमी करण्याबाबत महत्त्वपूर्ण मार्गदर्शन मिळणार असल्याने राज्यभरातील सर्पमित्र, पर्यावरणप्रेमी आणि नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन आयोजकांकडून करण्यात आले आहे.
16 फेब्रुवारीला आम्ही अमरावती शहरामध्ये राज्यस्तरीय सर्पमित्र संमेलन आयोजित केलेलं आहे. संमेलनाचा मुख्य उद्देश काय, म्हणजे संमेलनाची खरंच गरज आहे का? भरपूर ठिकाणी संमेलन होत असतात, असे संमेलन होत असतात, पण अमरावतीत गरज काय, म्हणजे काय गरज आहे किंवा आपल्या संमेलन घ्यायला लागलं. एक शहरात सर्पमित्रांची, शहरात म्हणा किंवा राज्यात एक सर्पमित्रांची वाढती संख्या, सर्पमित्रांवर कोणाचाच नसलेला अंकुश. दुसरी गोष्ट, काही सर्पमित्रांना खरंच थोडंसं नसलेलं नॉलेज, भरपूर सर्पमित्रांना फक्त साप समजतो, साप पकडता येतो, पण नेमका साप कुठे सोडायचा, काय सोडायचा याबाबत माहितीच नसते, किंवा सापांचं थोडंफार सायंटिफिक नॉलेज किंवा सापांचा अधिवास हे त्यांना माहितीच नसते. त्या हिशोबाने त्यांना थोडीफार माहिती द्या, म्हणजे ह्या सगळ्या बेसिक जे इन्फॉर्मेशन आहे त्या सगळ्या सर्पमित्रांना भेटल्या पाहिजे, त्यासाठी आम्ही एक हे आयोजन ठेवलेलं आहे. त्याचनंतर साप पकडताना जे बाईटचे प्रमाण होतात, भरपूर सर्पमित्रांना साप चावतो, तर स्नेक बाईट टाळायसाठी काय करता येईल त्याच्यावरही आम्ही याच्यावरती मार्गदर्शन करणार आहोत. त्यासाठीच आम्ही काही प्रमुख वक्ते बोलावलेले आहेत, जसे नितीन कुमार खैरे, महाराष्ट्रातले सगळ्यात जुने आणि सगळ्यात म्हणजे 1990च्या आधीच्या काळापासून त्यांनी सर्पमित्रांचं काम चालू केलेलं आहे, असे ते आमचे एक प्रमुख वक्ते आहेत. अशोक कॅप्टन म्हणजे जे टॅक्झॉनॉमी म्हणजे सापांचे एक सर्पतज्ञ आपण ज्यांना म्हणू, ते एक इंटरनॅशनल लेवलचे एक एक्सपर्ट आहेत, एक तज्ज्ञ आहेत. अशोक कॅप्टन आम्हाला सांगतील की इथे म्हणजे त्यांचा विषय आहे किंवा सर्पमित्रांनी काय करू नये, कोणत्या चुका करू नये, सर्पमित्रांनी कसं वागावं, सर्पमित्रांनी कसे साप पकडावे किंवा त्यांच्या काळात त्यांनी कसं स्ट्रगल केलं, म्हणजे सर्पमित्र कसे तयार झाले, मग सर्पमित्रांना सर्पमित्र व्हायसाठी किती मेहनत घ्यावी लागली, कारण आजच्या पिढीला हे सगळं ऐकतात, त्यावेळेस हा प्रकार नव्हता. म्हणजे एकूण सर्पमित्र साप पकडायला जायचे तर तिकडून लोक गाडी घेऊन यायचे. ते या विषयावरती सांगतील, म्हणजे ज्याची जाण जेणेकरून सर्पमित्राला राहील आणि आज ते समाजात तसे वागतील.
अमरावतीकरांसाठी अभिमानास्पद ठरणारे हे राज्यस्तरीय सर्पमित्र संमेलन पर्यावरण संरक्षणाच्या दिशेने एक महत्त्वाचे पाऊल ठरणार आहे. आपणही या संमेलनाला उपस्थित राहून सर्प संवर्धनाबाबत योग्य माहिती घ्यावी असे आवाहन आयोजकांकडून केले आहे.